नाही नाही मी सर मला हे पैसे मागतो केली ना तक्रार ऐकत नाही कोण कोण कुठं लावणार देशाचे जवान मारायला लागले हे यांना गोळ्या घालल्या पाहिजे पैसे वावर शेतकऱ्याला त्यांना त्यांनी येत नाही ना ठिकाण ফোন <laughs> <laughs> मला गोळ्या घाला ना गोया तुम्हीं। तुम्हीं। गोया तुम्ही तुमची सर गोळ्या घाला तुम्ही चला येत नसतो मी न मला धरून द्या तुम्ही येत नसतो मला बसूनच या तुम्ही बसूनच या इथं हॉटेल वर बसून द्यायला काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला माझा अधिकार आहे बसायला पण विरोध आहे का तुमचा मला बसायचंय चहा पे इथं या जीवनच्या हॉटेल वर चल रे बसायचं मला

साहेब आहे साहेब नाही मी इथं बसतो साहेब मी पैसे वापरायचे इंजिनियर व्हिडिओला देऊ देवायचं तू ते बघा भीक मागून जमा केले सर एवढं एवढं भीक मागलं सर आणि ही आहे ना सर शेतकऱ्याच्या त्याच्या राखीचा देऊ सर आहे का साहेब कोणी

इंजिनियर पैसे वापरायला सर सर म्हणजे दोन रुपये द्या सर गरीवा शेअर करायला वापरायला सर इंजिनियर व्हिडिओला देऊ आपण देऊ सर द्या सर सर फोटो नाही तर पैसे नाही सर सर माझं झालंय सर मला पैसे सर द्यावं सर मीच मागतो सर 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 द्या देतो सर व्हिडिओला देतो सर शिवला देतो सर द्या दे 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 सर 2 द्या सर तुमच्याकडे नाही येत तर कुठं जायचं सर हे नाही काय माहिती का सर हे वा हे शेतकऱ्याची आंगाची झाडे हे सर खाली बसून आहे सर पैसे कंप्लेंट करणार आंदोलन केलं शिवला दिलं आता घर पोला आता यादीत नाव आलं सर मग नाव आल्या आवश्यक घर वाढलं वाऱ्या वाजा पावसाचं आता म्हणजे वीस मिनिटच लागते वीस मिनिट असले तर पैसे नाही जायचं निघत नाही फोटो प्राडम आहे म्हणतोय किती किती दहा वर शिक्षण चालू त्याचा भ्रष्टाचार चालू आहे सर आणि म्हणताय कोणाकडे जायचं ना निघत नाही म्हणतात पंचायत समिती हा कसं दिला सर तू अरे मग तुझी अर्ज दिला पोलीस स्टेशन कधी तुम्हाला अर्ज देऊ काय फायदा सर तू इथं तुम्ही बसून तुझा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे का पैसे घेऊन ना सर मॅडमला ना दिवसभर स्टेप बाय स्टेपचे पैसे हे करत असतील ना काय स्टेप असं तुम्ही पण जनतेसाठी नाही परंतु ते करण्याचा एक मार्ग आहे तर व्हिडिओला व्हिडिओला काय ना व्हिडिओला म्हणा तुमची काही तुमचे जे काही असतील ना जे स्टेप बाय स्टेप तुम्ही घरकुलाचे पैसे वगैरे हे करता फक्त ती पुरुष पास करा बाकी काही नाही समाधान ठीक आहे बर बाब झालं साहेबांनी सांगितला मार्ग बंद करा एवढे एवढ्या पैसे व्हिडिओला बिडला बघू देत राय मित्र जय भीम एकीकडं देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती सुरू आहे आणि अशा मध्ये दुसरीकडे सन्माननीय पंतप्रधान यांनी मागेल त्याला घरकुल मागेल त्याला गायगोठा मागेल त्याला विहीर म्हणून देऊ म्हणून सांगितलंय आणि मग अशा मध्ये सहा महिन्यापूर्वी काही गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचे नाव घरकुल यादीमध्ये आले आणि मग त्यांनी घरकुल बांधले पाण्या पावसाचं वाऱ्या वावदानाचं कुडाचं पत्राचं घर उडून जाऊ नये म्हणून त्यांनी घरकुल बांधले आणि आता इंजिनियर म्हणतं मला बीस मिनिट पाहिजे नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे मला स्लॅब टाकताना फोटो पाहिजे नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे आता हे पंचवीस हजार कुठून द्यायचे घरकुल यादीमध्ये मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं व्याजाला पैसा काढलं कर्जाला पैसा काढलं घर उभं राहिलं अजून चार महिने झाले आता इंजिनियर फोटो काढायला येतं आणि म्हणतय आम्हाला पंचवीस हजार पाहिजे नाहीतर नवीन बिस्किट बांधा नाहीतर नवीन स्लॅब टाका ता आता शेतकऱ्याचं कमळ मोडण्याचं काम या ठिकाणी चालू आहे आता आमच्या लोकांकडे पैसे राहिले नाही म्हणून आम्ही इथं भीक मागणार आहे आणि भीक मागून विभागीय आयुक्त कलेक्टर आणि या ठिकाणी सीओ ला देणार आहे आमच्या बीडीओ मॅडम ला देणार आहे आणि सर्वात आधी आपण भीक मागणार आहे तहसीलच्या बाहेर मग पोलीस स्टेशनला आणि मग आपण हे पैसे व्हिडिओ नेऊन देणार आहे माय बाप चला बघू शेतकऱ्याला कोण पैसा देतय अरे घर देत का घर मागे आयुषता लागेल मामू दे पे बैठक हिरे इंजीनियर पैसा माग मामू पिलीओ पैसा मांग रे सिओ पैसे माग रे भाऊ दे रे दोन रुपये दे रे भाऊ दे दे दोन रुपये देव बामा तुमचे कपडे चांगलेला दोन रुपये द्या मला दहा रुपये आपल्याला दहा रुपये ला दहा रुपये दिले దోన్ రుపే దాబూ అరే దా రూపాయ దేలా బాబు రే ద ఇంజినియర్ రిశా దో రూపాయ దా భావ అరే ఆధిక పైసరా బాబు దోన్ రూపాయ దా